आम्ही गोवाराचे पोर, गाई राखतो जी डोंगरावर. हरिदासजी आहे का नाही? का झोपले? आमचे काकाजी होते, त्याची उडवायला नाही जमत. हरिदासजी नागोश राऊत ना? या ना, जवळ या ना इस्त्यापाशी. वय नाही राहिलं, तिकडे उभं राहा. तुम्ही काय कदा कदा हसता? सत्य बोललो त्याले हसता. हो, आम्ही गोवाराचे पोर, गाई राखतो जी डोंगरावर. हो, घेऊन घोंगड खांद्यावर गा, काया रांदीचा रान, काया रांदीचा रान गा, तिथं ढाण्या वाघराई अन मोवाचे खाई रे, अन तिथं चरते माया गाई गा, अन कसा कोकावते मोर न गाई राखतो डोंगरावर गा. आम्ही गोवाराचे पोर, गाई राखतो जी डोंगरावर. आम्ही गोंड गवाराचे पोर, गाई राखतो जी डोंगरावर. मेश्राम साहेब, एवढी मोठी संस्कृती या गोंड गवाराची असून सर भोकना डोळ्याचं शासन म्हणते का तुम्ही आदिवासीच नाही? एवढ्या लोकांना सांगा, मी खोटं बोलता, खरं बोलता? हो, विजा कडाडे कर कर, नाही जीवाची फिकर. बागवी भूत भारून मंतरन असे गोंड गवाराची पोर. आम्ही गवाराची पोर, गाई राखतो जी डोंगरावर. हो. अशा हिरवगार रानामध्ये गाई चराच्या आणि त्या गाई जगल्या का मस्त बसायचं आणि गायकानं आपली मस्त बासरी काढून वाजवायचं. कसं? ऐका.
असं वाजलं का माझ्या ढालीचा डफ कसा वाजवायचा? दिडिंग दाब, दिडिंग दाब, दिडिंग दाब, दिडिंग दाब, दिडिंग दाब. सवईन दाब, सवईन दाब, सवईन दाब, सवईन दाब, धरून, दाब धरून, दाब धरून, दाब धरून. हे आमच्या गोंडाचं, कोलामाचं, आमच्या कोलामाचे डफ तसेच. धा तीन चाम, धा तीन चाम, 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 धा तीन चाम, धा तीन चाम. म्हणजे पाऊल आहे म्हणते आमचा कोलामाचा. एक तीन कोसाती वे बाई, एक तीन कोसाती वे. धा तीन चाम, धा तीन चाम, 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 धा तीन चाम. केरे केरे किती होते दा? कोलार दादा याती. सेद्देन उरु? इंदुर कोलार दादा. तेना पेंदी वाचतेन की तो दा वास मोरफना. दिनांग दिनांग काकना मस्त. मेश्राम साहेब, आमच्या घरी खाले राहो का नाही राहो जी, पण आमचा दियाम ना आमची ढाल वाघोबा उठला का आमचं सुरूच. धा तीन चाम, धा तीन चाम, दिडिंग दाब, सवैन दाब, सवैन दाब, सवैन दाब, सवैन दाब. आमचा गोंडाचा ढोल मोठा हुशार आहे, त्याला माहित आहे शेकते म्हणून. तो म्हणते, "होते नका, होते नका, होते नका." घेणं शकून, घेणं शकून, घेणं शकून. हे आमचं म्युझिक आहे. म्हणून या आदिवासी लोकांना कोणी धरू धरू दाबते. आता गेल्या विधानसभा इलेक्शनमध्ये असंच करू करू दाबलं. पण तुमच्या धाकानं म्युझिक नाही बदलत, काही काळजी करू नका. म्हणा गजानन महाराज की, बोल बिरसा मुंडा की. माय बापो, भरपूर सारा कार्यक्रम नाटक बाकी आहे. अन्याय वाघाची लढाई पाहायची आहे ना. आता काय सांगू तुम्हाला, मनीषा ताई मला बाहेर शिव्या देते, "काकाजी, उद्या जायचं, या ना लवकर." ठीक आहे, ठीक आहे. आता या नकलीवर बासरीवर मला बापा, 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 भक्कम. 90 रुपये, बापरे, खिसा खोरून दिला का का? चाराडा मुरोडा का आंब्यातल्या होईना तर काय या? कोणा कोण होय? हे, मग मी सापडला म्हणून नाही तर मग. सांगा तुमचं नाव.
Tejas Chamlate.
हा, सन्माननीय दिनेशजी चामलाटे, आमचे दादा भाऊ होते मला, म्हणून त्याची उडवायला जमत नाही. दिनेश भाऊ चामलाटे यांच्याकडून 101 रुपयात पारितोषिक मिळालं. बासरी जोरदार टाळ्या वाजवा, तुम्हाला गरमी येईल आणि मला बरं वाटेल.